आत्ताचे जे अपोजिशन आहेत ते पण खूप वीक आहेत. म्हणजे जर पूर्वीचं ऑपोजिशन आपण बघितलं असतं तर त्यांनी अंगावर घेतलं असतं. मागच्या वर्षी एक पक्ष फुटला होता.
हं.
तो पक्ष कोणी फोडला सगळ्यांना माहिती होतं. त्या पक्षामध्ये फुटून त्यांचे काका होते, दादा म्हणतात त्यांना, ते जाऊन कुठल्या पक्षाबरोबर गेले हे सगळ्यांनी बघितलं.
हं. हं.
सो कोणाचा पक्ष कोणी फोडला, कशाच्या फायद्यासाठी फोडला, कोणाचा फायदा झाला हे सगळ्यांनी बघितलं.
हं.
तरी ज्यांचा पक्ष फोडला ते नाव घ्यायला तयार होते का? ते अदृश्य शक्ती शेवटपर्यंत म्हणत राहिले होते. आता अख्ख्या जगाला कळतंय की भाजपनी फोडलाय पक्ष, अजितदादा भाजपबरोबर गेले, त्यांची सत्ता अजून स्ट्रॉंग झाली आहे, फायदा कोणाचा झालाय.
हं.
पण तरी जेव्हा तुम्ही एवढं नुकसान घेऊन पण जर तुम्ही नाव घ्यायला घाबरत असाल तर काहीतरी कुठेतरी चुकीचं आहे.
हं. हं.
आपण दुसऱ्या बाजूला बघत असाल तर जेव्हा जेव्हा काँग्रेस ॲग्रेसिव्ह होतं तेव्हा एक नॅशनल हेराल्डची केस येते न्यूजमध्ये आणि काँग्रेस परत शांत बसून जातं.
हं.
ऑपोजिशन पण आक्रमक होऊन आर या पारच्या लढाईमध्ये जायला तयार नाही, अशी पण आपल्याला वस्तुस्थिती दिसते.